माऊली व तुफान रंगाने पूर्ण काळी असणारी अतिशय
अजय विश्वनाथ जाधव, लोहा तालुका, जिल्हा नांदेड.
स्टेजच्या समोर आणावी.
आम्ही इथून आलेलो आहोत. हा लाल कंधारी वळू म्हणजे शेती कामासाठी सगळ्यात चांगली जात ही आहे. सगळ्यात चांगली जात हीच आहे आणि एकदम गरीब स्वभाव, असं अग्रेसिव्ह अजिबात नाही. हां, आम्ही लागवडीसाठी आणि प्रदर्शनासाठी ह्याचा वापर करतो जास्त करून. वजन याचं 1 टन वजन आहे. 6 फूट 2 इंच उंची आहे आणि लांबीला 8 फूट आहे हा. रोज ह्याला सकाळी 3 किलो सरकीची ढेप, 1 किलो चुनी हरभऱ्याची, मक्काची आणि पीठ, गव्हाचं पीठ असतं आणि 100 ग्रॅम तेल प्यायला शेंगदाण्याचं आणि गावरान अंडी. व्यायाम फक्त रनिंग असते त्याची, 1, 2, 3 किलोमीटर रनिंग असते त्याची. मालिशला सरसूचं तेल वापरतो आम्ही त्याचं. हां, मागणी याला गौशाळेसाठी 11 लाख रुपयाला मागितला होता, पण आम्हाला घरीच ठेवायचा, हा द्यायचा नाही. नाही, विकायचा अजिबात नाही हा. तो पण ह्याच्याच जातीचा आहे, पण तो लहान आहे ह्याच्यापेक्षा. ब्रिडिंगसाठी तो सगळ्यात उत्तम. उत्पन्न ते रोजच्या 5-6 गाई आता असतात. 700 रुपये लागवून घेतो आम्ही एका गाईची. हां, रोजचा खर्च ह्याचा 1,500-2 हजाराच्या पुढंच जातोय.
ठीक 1 वाजता लाईव्ह मिल्किंग कॉम्पिटिशन होणार आहे, तरी सर्व पशुपक्षी मालकांनी ठीक 1 वाजता आपल्या गायी रॅम्पमध्ये सेंटरला आणायचे आहे.
दूध आहे, दुधाचा जास्त खर्च येतो त्याचा. हां, संपूर्ण भारतात आम्ही महाराष्ट्रभर तर जातोच आम्ही, पण सगळ्यात जास्त म्हणलं तर हा अमरावती, नागपूर त्या साईडला चालतो.
पशुपक्षी मालकांना विनंती आहे, ठीक 1 वाजता सर्वाधिक दूध क्षमता स्पर्धा होणार आहे, तर ठीक 1 वाजता रॅम्पमध्ये पशुपक्षी मालकांना आपली गाय आणायची आहे.
आणि बोलवत इन्व्हिटेशन येते याच्यासाठी बोलवतोय. हा भारतात चॅम्पियन आलेला आहे वळू.